आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
मुंबई गोवा महामार्गावर फॉर्च्युनर कारची एस टी बसला जोरदार धडक, दोन जण जखमी, खाम गावानजीक घटना. मुंबई गोवा महामार्गावर खाम नजीक रविवारी एक जून रोजी फॉर्च्युनर कारवरील चालकाचा ताबा सुटल्याने समोरील एस टी बसवर कार धडकल्याने दुर्दैवी अपघात घडल्याची घटना घडली असून यात कारमधील चालक व त्यांची पत्नी हे दोघेजण गंभीर जखमी झाले असून फॉर्च्युनर कार व एस टी बसचा देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर रविवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली असल्याची माहिती कोलाड पोलिसांनी दिली आहे. तर एस टी बस क्रमांक एम एच झिरो आठ ए पी अठ्ठावन्न पंचवीस वरील चालक संतोष काशीराम बुधकर वय वर्ष चाळीस हेही बस प्रवासी घेऊन मुंबईच्या दिशेने कोलाड महाड दिशेकडे येत होते. तर संतोष मेढेकर हे आपल्या ताब्यातील फॉर्च्युनर कार क्रमांक एम एच झिरो सहा बी यू नव्याण्णव छत्तीस हे विरुद्ध दिशेने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून मुंबईकडे जात असताना कारवरील ताबा सुटल्याने समोरील एस टी बसवर धडकल्याने संतोष मेढेकर व त्यांच्या पत्नी कविता मेढेकर गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस व सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेची टीम घटनास्थळी दाखल होऊन कारमधील जखमींना बाहेर काढले व पुढील उपचारासाठी जिंदाल हॉस्पिटल सुकेली येथे पाठवण्यात आले असून अधिक तपास कोलाड पोलीस सहपोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार नागे करीत आहेत.